नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happinessमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत पुरणाचे दिंड कसे करायचे. नागपंचमी श्रावण महिन्यातला पहिला सण. आमच्याकडे नैवेद्यासाठी आवर्जून पुरणाचे दिंड केलेच जातात. त्यासाठी इथे मी पुरणासाठी एक वाटी चणा डाळ, एक वाटी गूळ असं समप्रमाणात घेतलं आहे. वेलची पूड घेतली आहे, सुंठ पावडर घेतली आहे थोडीशी. तुम्ही सुंठ पावडर नसाल वापरत, नाही घेतली तरी चालेल. जायफळ मी शेवटी किसून घालणार आहे. तुमच्याकडे काय करतात नागपंचमीच्या सणासाठी नैवेद्याला मला नक्की सांगा. आता ही चणा डाळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवली. अर्धा तासानंतर मी चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या. चार ते पाच शिट्ट्यांमध्ये अर्धा तास भिजलेली चणा डाळ छान मऊसूत शिजते. एक वाटी चणा डाळ असेल त्यासाठी तीन वाटी पाणी, हे प्रमाण एकदम बरोबर आहे. किती सुंदर आपली डाळ शिजली आहे तुम्ही बघा. अगदी दहा मिनिटसुद्धा लागत नाही अशी छान डाळ जर शिजलेली असेल तर. मी पुरणाच्या चाळणीतनं बारीक केली आहे. तुम्हाला मिक्सरमध्ये किंवा पुरण यंत्रातनं बारीक करायची असेल तशी केली तरी चालेल. कढईत वाटलेली डाळ, गूळ, वेलची पावडर, सुंठ पावडर हे सगळं गॅसवर ठेवण्याच्या आधी थोडं मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे करपायची भीती राहत नाही. पुरण आपलं होत आलं आहे असं कळलं की त्यामध्ये मी पाव जायफळ घातलं आहे किसून. माझं पाव किलो पुरण आहे त्यामुळे मी पाव जायफळ घातलं आहे. एक किलो पुरण असेल तर एक जायफळ असं प्रमाण आहे. पुरण आपलं छान मस्त शिजलं आहे. आता दिंडासाठीची कणिक भिजवून घेऊ. त्यासाठी एक परातीत मीठ, चवीप्रमाणे मीठ व्यवस्थित घ्यायचं म्हणजे छान लागतं. कणिक कडकडीत तुपाचं मोहन, मी इथे तुपाचं मोहन घालणार आहे. तुम्हाला तेलाचं घालायचं ते घातलं तरी चालेल. लगेचच हाताने मिक्स करू नका, खूप कडकडीत मोहन आहे, चटका बसू शकतो. मी असं चमच्याने ते मिक्स करून घेतलं आहे. खूप घट्ट नाही किंवा खूप सैल नाही, अशी आपण पोळीसाठी जशी कणिक भिजवतो तशीच कणिक आपल्याला इथे भिजवून घ्यायची आहे. भिजवल्यानंतर अर्धा तास ती मी अशी मुरत ठेवली. मुरल्यानंतर तिला तुपाचा हात लावून पुन्हा अशी एकदम मऊसूत मळून घेतली आहे. मऊसूत मळल्यानंतर पोळीला घेतो त्याच्यापेक्षा थोडासा कमी उंडा घेऊन पोळी जशी लाटतो तशीच पोळी आपल्याला लाटायची आहे, म्हणजे तितक्याच जाडीची, खूप जाड नाही किंवा खूप पातळ आपल्याला करायचं नाही आहे. आणि त्यामध्ये भरपूर पुरण भरायचं आहे. असं चौकोनी शेप मी याला देणार आहे. व्यवस्थित चारी बाजूनी असं फोल्ड करून घ्यायचं. सगळ्या कडा व्यवस्थित पॅक करायच्या, म्हणजे आपला दिंड फुटत नाही किंवा त्यातलं पुरण अजिबात बाहेर येत नाही. तुम्ही बघा इथे असे सगळे दिंड करून घ्यायचे. मी पाच इथे केलेत. मी जे प्रमाण घेतलं आहे त्यामध्ये सात ते नऊ दिंड आरामात होतात. इथे मला नागवेलीची पानं घ्यावी लागली आहेत, कारण मला हळदीचं किंवा केळीचं पान मिळालं नाही, त्यामुळे मी नागवेलीची पानं घेतली आहेत. आधीच मी पाणी गरम करत ठेवलं होतं वाफवण्यासाठी. दिंड छान फुगलेत, ह्याचा अर्थ आपले दिंड छान शिजलेले आहेत. आता हे आपण सर्व करूया. बघू शकता तुम्ही इथे हाताला अजिबात चिकटत नाहीये. ही खूण असते की आपले दिंड व्यवस्थित शिजलेले आहेत. दहा ते बारा मिनिटातच अतिशय छान शिजतात दिंड. नक्की ह्या पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. रेसिपी कशी वाटली मला सांगायला अजिबात विसरू नका. भरपूर साजूक तुपासोबत हे दिंड खातात.
आपण कहाणी ऐकत आलेलो आहोतच की आजच्या दिवशी काही चिरू नये, कापू नये, पोळ्या तव्यावर भाजू नये, सगळं उकडलेले पदार्थ असतात. नागपंचमी सणाचा हा माझा अतिशय आवडीचा पदार्थ पुरणाचे दिंड खूप छान लागतात. बघा तुम्ही इथे एक मी तुम्हाला असा फोडून दाखवला आहे. ह्यामध्ये असं भरपूर तूप घालायचं आणि खायचा. नक्की करा, खा आणि कसा झाला मला सांगायला अजिबात विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपी, तोपर्यंत बाय.